नमस्कार, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. धनगर समाजाचे नेते दीपक बोऱ्हाडे यांनी पत्रकार परिषद घेत मोठी घोषणा केली आहे. धनगर समाजाचे एसटी आरक्षण अंमलबजावणीच्या आंदोलनाची पुढची दिशा काय असेल या बाबतीत चर्चा करण्यासाठी जालना शहरामध्ये एक तारखेला धनगर समाजाची राज्यस्तरीय बैठक आयोजित केली आहे. नेमकं त्यांनी काय म्हटलंय व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
नाही, नक्की मी अ, सकाळीच निघालो होतो, अ, परंतु आता ते रात्री आंदोलन थांबलेलं आहे आणि परत आता चर्चा काय होते त्याच्याविषयी अजून अ, ठोस अशी अ, काही भूमिका समोर नाही आहे. परंतु जर बच्चू कडू आणि शेतकरी बांधव जर तिथं बसलेले असतील तर मी नागपूरला जाणार आहे, कारण बळीराजा हा या देशाचा, इथल्या अर्थव्यवस्थेचा सगळ्यांचाच कणा आहे आणि आज बळीराजा प्रचंड संकटात आहे. हे आसमानी सुलतानी संकट म्हणजे आपण जर पाहिलं तर आपल्या आयुष्यातील, माझ्या तरी या कळतं तेव्हापासूनच्या आयुष्यातील हे सर्वात मोठं संकट आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी आपण कुणीही पाहिलेली नाही. म्हणून या संकटाच्या काळात बळीराजाच्या सोबत राहणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि सरकारने बळीराजाच्या संयमाचा अंत या ठिकाणी पाहू नये. आम्ही बळीराजाच्या आंदोलनामध्ये सहभागी आहोत, या लढ्यामध्ये ताकदीनं सहभागी आहोत. दुसरा मुद्दा, धनगर जमातीच्या एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी सोळा दिवस याच ठिकाणी आमरण उपोषण करून या आरक्षणाचा लढा आम्ही लढलो. आता या लढ्याची पुढील दिशा म्हणून राज्यभर समाज बांधवांच्या भेटीगाठी घेऊन त्यांचे आभार मानणे, या लढाईसाठी त्यांच्यामध्ये नवी ऊर्जा आणि नवा आत्मविश्वास निर्माण करणे यासाठी पुढील आठवड्यापासून राज्यभर फिरणार आहोत. त्या संदर्भात एक महत्त्वाची राज्यभरातील जे बांधव या आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभागी आहेत, ज्यांचा या चळवळीमध्ये सहभाग आहेत, उपोषण करते असतील, आंदोलन करते असतील, या सर्वांची एक राज्यव्यापी महत्त्वाची बैठक परवा दिनांक एक तारखेला जालना या ठिकाणीच होणार आहे. आपल्या माध्यमातून मी राज्यातील समाज बांधवांना जे जे या लढ्यामध्ये आपलं योगदान देण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी या बैठकीसाठी आवर्जून उपस्थित राहावं. दुसरा विषय, सरकार आम्हालाही म्हणालं होतं चर्चा करू. सरकारला आमचं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शब्द दिलेला आहे, अटल बिहारी वाजपेयी साहेब यांनी शब्द दिला होता आणि आत्ताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा शब्द दिलेला आहे. आता तुम्ही दिलेला शब्द पाळून धनगरांच्या उपकाराची जाणीव ठेवत एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करा आणि आमच्या लेकराबाळांचं कल्याण करा. सध्या बळीराजा आणि सर्वच समाज घटक हे संकटात आहेत. आमची ही इच्छा नाही की आम्ही मुंबईला यावं किंवा जनतेला किंवा सरकारला वेठीस धरावं, परंतु सरकारला जर आमची संयमाची, शांततेची आणि संविधानिक भाषा कळत नसेल, सरकारला जर वाटत असेल की आम्ही अजून यांना संख्या दाखवावी, तर ती संख्या आम्ही येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस आमचा पहिला मेळावा राज्यात जिथं कुठं होईल त्या दिवशी आम्ही तारीख डिक्लेअर करू आणि मुंबईमध्ये हे धनगरांचं पिवळं वादळ धडकेल आणि या राज्यातला ऐतिहासिक अशा स्वरूपातील जनसागर मुंबईमध्ये जमेल.